पूर्ण घटनेवर बोलण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे आपल्या सोबत आहेत. रोहिणीजी, जळगावमध्ये एका नराधमानं 6 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केला आणि त्यानंतर जामनेरमध्ये जमाव हा संतप्त झालेला आहे, पोलीस स्टेशनवर हल्ला करण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र अशा नराधमांचं नेमकं करायचं काय? पोलीस यंत्रणा नेमकी काय करते जळगावमधली?
या संपूर्ण केस मध्ये जर आपण बघितलं तर आधीच ह्या बालिकेवरती अत्याचार झाला, तिचा बलात्कार करून तिचा खून करण्यात आला आणि आरोपीला सलग मला असं वाटतं आता आज जवळजवळ 10 दिवस झाले असतील, 9 ते 10 दिवसांनंतर आरोपीला पोलिसांनी पकडलं. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळा दुर्लक्ष किंवा निष्काळजीपणा पोलीस यंत्रणेचा बघायला मिळालेला आहे. कारण तात्काळ एवढ्या सिरियस केसमध्ये तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं. तिथे बऱ्याच तिथल्या ज्या मुलीच्या आजूबाजूच्या गावातली लोक आहेत, त्यांची नातेवाईक आहेत, ह्यांना पोलिसांकडे जाऊन जाऊन त्यांना न्याय मागावा लागला की तुम्ही कधी त्या नराधमाला अटक करणार आहात, त्याच्यानंतर ही कारवाई झाली आहे. आणि साहजिक आहे की मॉब चिडला आहे, कारण 6 वर्षाची चिमुकली मुलगी आहे आणि ज्या निर्दयीपणे तिचा खून केलेला आहे, बलात्कार करून खून केलाय, साहजिक आहे की मॉब चिडणार. आणि जेव्हा त्यांना दिसतंय की पोलीस यंत्रणेचा ढिसाळ कारभारामुळे आज ह्या तिला न्याय मिळायला उशीर होतोय, तर त्या मॉब हँडल करणं सोडून पोलीस त्यांच्यावरती त्यांना थांबवण्यासाठी जबरदस्ती करताय, लाठीचार्ज करताय, हे चुकीचं आहे ना. त्यांच्या भावना समजून घ्या. आणि हे सगळं करत असताना कुठेतरी पोलीस यंत्रणा अपयशी ठरलेली आहे असं माझं पूर्णपणे सगळी माहिती घेतल्यानंतरचं मत आहे. की पोलीस यंत्रणेने ते योग्य
रक्षाजी, तुम्ही आमच्यासोबत अशाच राहा. सध्या आपल्यासोबत भाजप खासदार स्मिता वाघ आहेत. स्मिताजी, जळगावमध्ये एका चिमुकलीवर अत्याचार केला गेला, 10 दिवस झाले पोलिसांनी कारवाई केली नाही. त्यानंतर जेव्हा जमाव आक्रमक होतो तेव्हा पोलीस कारवाई करतात, आरोपीला ताब्यात घेतात. काय चाललंय जळगावमध्ये?
असं अजिबात नाही आहे. घटना ज्या दिवशी घडली त्याच वेळेला मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होते, त्या परिवाराच्या सोबत होते आणि त्याच वेळेला तात्काळ पोलिसांना आदेश देण्यात आले होते. पोलीस त्यांचा तपास करत होते. आरोपी हा जंगलामध्ये पळालेला होता, त्याला शोधण्याचे शक्तीचे प्रयत्न पोलीस डिपार्टमेंटने त्या माध्यमात केले. सन्माननीय आमचे नेते मंत्री महोदय सन्माननीय गिरीश भाऊ यांनी त्या प्रकरणात पूर्णपणे लक्ष घातलेलं होतं. आम्ही पण त्या ठिकाणी लक्ष घातलेलं होतं, कारण एक छोटी जी चिमुरडी आहे ती आमची पण कोणीतरी आहे. एका छोट्या चिमुरडीचा असा अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही काही बघायची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली नाहीये. तात्काळ त्या घटनेची दखल घेऊन त्या माध्यमातून आदेश केलेले होते, पण तो जंगलात पळालेला असल्यामुळे त्याला शोधण्यात मधला काळ तो गेला आहे आणि त्याला काल शोधण्यात त्याला आपल्याला यशही मिळालेलं आहे.
स्मिताजी, रोहिणी खडसे आपल्या सोबत आहेत. रोहिणीजी, स्मिताताई म्हणतायत की त्या आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे, तो जंगलात पळालेला होता. मात्र एखाद्या घटनेनंतर, इतक्या संवेदनशील घटनेनंतर 10 दिवस आरोपीला शोधण्यात पोलीस लावतात, तुम्ही काय म्हणाल?
जळगाव जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना ह्या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये झालेल्या आपल्याला बघतील. त्याच्यामध्ये चिमुकल्या मुलींवरती म्हणजे 6 वर्ष किंवा 10 वर्षाच्या मुलीवरती बलात्काराच्या केसेस झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये पोलीस यंत्रणेचा निष्काळजीपणा हा प्रत्येक केसमध्ये बघायला मिळालेला आहे. आणि आत्ता जी ही 10 दिवस एखाद्या नराधमाला पकडायला जर पोलीस यंत्रणेला वेळ लागत असेल तर न्यायाची अपेक्षा करायची कुणाकडे? आणि असं फक्त जळगाव जिल्ह्यातच चालू आहे का? आता आपण बघितलं वसईसारख्या ठिकाणी मुंबईमध्ये 2 दिवस आधी एका मुलीला रस्त्यावरती, भर रस्त्यावरती तिच्या प्रियकराने सगळ्या मॉब समोर मारलं. ह्या अशा अनेक घटना आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत जिथे महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत. आणि मला पूर्णपणे याच्या पोलीस यंत्रणेवरती याचा आरोपच करायचा आहे की पोलीस यंत्रणा हे सगळं सांभाळायला आज पोलिसांचा वचक कुठेही महाराष्ट्रामध्ये राहिलेला नाहीये. त्यांची भीती लोकांमध्ये राहिलेली नाहीये, त्याच्यामुळे हे लोक अशा येऊन मुलींवरती अत्याचाराच्या घटना करतायत.
स्मिताजी, रोहिणीजी म्हणतायत राज्यात गृह खात्याचं पोलिसांचा वचक राहिलेला नाहीये, त्यामुळेच या घटना वाढत चालल्या आहेत.
हे बघा, घटना करणं किंवा कृत्य जे आहे हे निंदनीय आहे, त्याचं कोणीच समर्थन करणार नाही. पण ही घटना घडण्यामागे जे खरं काही मानसिकता आहे ती मानसिकता बदलवण्याची फार मोठी गरज आहे. एकेकाळी आपल्या घरात हा संस्कार दिला जायचा की परस्त्री माते समान. मला वाटतं आज आपण कुटुंब असं बघतो की ढासळलेली आहे. आज नवरा बायको माझी 2 मुलं, याच्या पलीकडे संसार राहिलेला नाहीये. पूर्वी आपल्या एकत्र कुटुंबामध्ये हा संस्कार दिला जायचा, प्रत्येकाला घरामध्ये तो संस्कार दिला जायचा. तर मला वाटतं ही मानसिकता जी विकृतीची वाढत चालली आहे ही कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. आणि मला वाटतं आता शैक्षणिक धोरणामध्ये पण मला वाटतं ह्या गोष्टी कुठेतरी समाविष्ट करण्याची आत्ता आवश्यकता आहे असं मला वाटायला लागलंय. कारण आम्ही एकत्र कुटुंबात जेव्हा वाढलो तर आमच्यावर हा संस्कार दिला जायचा परस्त्री माते समान. म्हणून मला वाटतं की ह्या घटनांकडे बघताना कुठेतरी राजकीय हेतूने न बघता त्याच्यासाठी ठोस अशा उपाययोजना करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. कोणतंही खातं, गृह खातं निष्क्रियपणे काम करत नाही याची साक्षीदार मी आहे. कलेक्टरशी माझं 2-3 वेळा त्या माध्यमातून मी भेटली आहे. SP साहेबांशी आम्ही त्या संपर्कात होतो दोघंही. मला असं वाटतं जे पोलीस डिपार्टमेंटचं काम होतं पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी करत होतं. एवढंच नाही तर कार्यकर्त्यांची फळी सुद्धा आपण गुन्हेगार शोधण्यासाठी त्या ठिकाणी लावलेली होती.
नक्कीच स्मिताजी आणि रोहिणीजी, नक्कीच तुमचा मुद्दा पोचलेला आहे.
कोणत्याही घटनेचा आपण
स्मिताजी, रोहिणीजी, तुम्ही दोघीही पुढारी न्यूजशी बोललात याबद्दल तुमचे धन्यवाद.